दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik विमानतळाकडे जाणारा मुख्य रस्ता म्हणजे 10वा मैल ते जानोरी व विमानतळ दरम्यान अनेक भंगार व्यावसायिकांनी ऐन रस्त्याच्या कडेवर दुकाने थाटली असून प्लास्टिकच्या पिशव्या, प्लास्टिक बॉटल्स व अन्य असे अनेक प्रकारचे भंगार रस्त्याच्या दुतर्फा पडलेले असते. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्यालगत अनेक भंगार व्यावसायिक आपले बस्तान वाढवत असून त्याकडे स्थानिक प्रशासन मात्र पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. रस्त्यालगत विमानतळ असल्यामुळे देश व विदेशातून येणाऱ्या प्रवाशांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. शासनाने या रस्त्याचे सुशोभीकरण करण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च केले असून अशा परिस्थितीत रस्त्यालगत असलेल्या या भंगार आणि कचऱ्याच्या साम्राज्यामुळे Nashik सारख्या स्वच्छ शहराची प्रतिमा Nashik दर्शनासाठी बाहेरून येणाऱ्या प्रवाशांच्या नजरेत मलिन होताना दिसत आहे. तरी यावर योग्य ती कारवाई व्हावी अशी स्थानिक गाव व 10वा मैल परिसरातील नागरिकांनी इच्छा व्यक्त केली आहे. आता यानंतर स्थानिक प्रशासन काही कारवाई करेल की पुन्हा काही कारणे देत दुर्लक्षच करेल हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.